36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पैठण तालुक्यातील पैठण ते औरंगाबाद रोडवर स्थिर पथक यांनी चितेगाव टोलनाकाजवळ विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 पैठण विधानसभा मतदारसंघ SST पथक 3B Chitegaon टोलनाका या ठिकाणी शासकीय वाहने 7, पोलीस यंत्रणा वाहने 8, रुग्णवाहिका 9, वैद्यकीय विभागाची वाहने 6, विविध बँकेची वाहने 5, सार्वजनिक वाहने 8 तर खाजगी वाहने 329, राजकीय पक्षाचे वाहने 9, एकूण वाहने 450 तपासली. यावेळी पथक प्रमुख YB Kamble, सहाय्यक अधिकारी BB Gavhane, police Naik PN Chavan, videographer Bablu Bharti, FST team Sanket Jarwal, Rahul वाघसह news G9 महाराष्ट्राचे पत्रकार सत्तार शेख यांसह सर्व टीम हजर होती. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, औरंगाबाद, पैठण.